बिंब जनमानसांचे.
भाजप नेते आमदार शिवाजी कर्डीले यांचं निधन, हॉस्पिटलच्या बाहेर उसळली गर्दी. Ahilyanagar जिल्ह्याच्या राजकारणाला हादरवणारी दुःखद बातमी. ज्येष्ठ भाजप नेते, माजी मंत्री आणि Ahilyanagar जिल्हा सहकारी बँकेचे अध्यक्ष आमदार शिवाजीराव कर्डीले यांचे आज गुरुवारी पहाटे निधन झाले. त्यांच्या निधनाने संपूर्ण जिल्हा शोकमग्न झाला आहे. मागील काही दिवसांपासून ते आजारी होते. पुणे येथे त्यांच्यावर उपचार सुरू होते आणि प्रकृतीत सुधारणा झाल्यानंतर ते पुन्हा जनता दरबाराच्या माध्यमातून जनसेवेमध्ये सक्रिय झाले होते. परंतु काल रात्री अचानक प्रकृती खालावल्यानंतर त्यांना नगरमधील साईदीप हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. आज पहाटे उपचारादरम्यान त्यांनी अखेरचा श्वास घेतला. या बातमीचा उलगडा होताच Ahilyanagar शहरासह संपूर्ण जिल्ह्यात हळहळ व्यक्त केली जात आहे. साईदीप हॉस्पिटलच्या बाहेर कर्डिले साहेबांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आणि त्यांचं शेवटचं दर्शन घेण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली. शेकडो कार्यकर्ते, समर्थक आणि नागरिकांच्या डोळ्यात अश्रू होते.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी Nagar News twenty four या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.